नमस्कार मित्रांनो, मी सुरेश रोकडे, सहशिक्षक, श्री सिद्धेश्वर माध्यमिक विद्यालय, माजलगाव, जिल्हा बीड. या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण गणिताच्या काही महत्त्वाच्या भागांचा आपण अभ्यास करतो आहोत. क्लिअर दिसतंय का? एकदा मेसेज करा. क्लिअर दिसतंय का? ठीक आहे. यापूर्वी आपण altitude or height of the triangle या भागाविषयी माहिती पाहिली, त्यानंतर मेडियन, त्यानंतर रात्री आपण perpendicular bisectors of the sides of triangle काढले, त्रिकोणाच्या बाजूचे लंबदुभाजक काढले आणि परिवर्तुळ काढलं. आज आपण त्रिकोणाचा अंतर्वर्तुळ काढणार आहोत आणि हे आंतरवर्तुळ काढण्यासाठी कोणती कृती करावी लागते ते आपण आता पाहतो आहोत. <clears throat> या ठिकाणी त्रिकोणाचं आंतरवर्तुळ काढायचं आहे, in circle of the triangle. या ठिकाणी सर्वात प्रथम आपल्याला या त्रिकोणाचे तिन्ही कोन आपल्याला दुभगावे लागतात. परिवर्तुळ काढायचं असेल तर त्रिकोणाच्या बाजू दुभगाव्या लागतात, परपेंडिक्युलर बायसेक्टर्स काढावे लागतात. या ठिकाणी आपल्याला यांचे कोन दुभाजक म्हणजे अँगल बायसेक्टर्स आपल्याला काढायचे आहेत. आता या ठिकाणी अँगल बायसेक्टर काढण्यासाठी या ठिकाणी या कंपासचा एक टोक आपण या एका व्हर्टेक्सवरती ठेवू. सुरुवातीला अँगल बीचा अँगल बायसेक्टर आपण काढू. या ठिकाणी दोन्ही साइड्सवरती असे कंस आपल्याला काढायचे आहेत.
त्यानंतर हे अंतर आपण चेंज करू शकतो. हे दोन्ही कंस, दोन्ही चाप ज्या ठिकाणी छेदले त्यांचा छेदनबिंदू शोधा आणि या कोनाच्या बरोबर समोर एकमेकांना छेदणारे चाप काढायचे. त्याच पद्धतीने या चापवरती सुद्धा हे अशा पद्धतीने कंपास ठेवायचा आहे आणि याला छेदणारा चाप काढायचा आहे. या ठिकाणी यांचा छेदनबिंदू आणि व्हर्टेक्स पट्टीच्या सहाय्याने जोडून घ्यायचे. या ठिकाणी त्या बिंदूतून जाणारा रे आपल्याला काढायचा आहे, किरण आपल्याला काढायचा आहे. थोडासा किरण ह्या पॉईंटच्या खाली थोडा सर्कल आहे. ठीक आहे. आता आपण दुसरा कोण दुभाजक काढू. Angle bisector of angle C, C हा कोण दुभागू. अशा पद्धतीने दोन चाप काढायचे आणि त्या चापवरती त्यांचा जो छेदनबिंदू आहे तो छेदनबिंदू त्यातून असा समोर चाप काढायचा आहे. त्यानंतर या छेदनबिंदूवर या कंसाच्या आणि बाजूच्या छेदनबिंदूवरती कंपासचं एक टोक ठेवा आणि त्याला छेदणारा चाप काढा. अशा पद्धतीनं यांचा छेदनबिंदू आणि व्हर्टेक्स सी एकमेकांना जोडून घ्या. त्यानंतर आपल्याला एक कोन दुभागायचा आहे. असे दोन्ही बाजूंना छेदणारे चाप काढायचे आहेत. त्यातून समोरच्या साईडला एकमेकांना छेदणारे चाप काढायचे आणि पट्टीच्या सहाय्यानं त्यांचा छेदनबिंदूतून किरण काढायचा आहे. या ठिकाणी हे तिन्ही अँगल बायसेक्टर ज्या बिंदू छेदतात तो बिंदू, त्याला आपण यम नाव देऊ. हा यम बिंदू या ठिकाणी हे कंपासचं लोखंडी टोक ठेवायचं. Put this iron point on this point of intersection of all angle bisectors. All angle bisectors are concurrent and their point of concurrence, this is the point of concurrence, is the center of the incircle, that means center of the incircle, त्यालाच त्या पॉइंटला इनसेंटर म्हणतात. या ठिकाणी हे लोखंडी टोक ठेवा आणि हे वर्तुळ जे काढायचे आपल्याला तिन्ही बाजूंना स्पर्श करते का बघा. तिन्ही बाजूंना अगोदर स्पर्श करते का बघा आणि मग वर्तुळ काढा. तर या ठिकाणी इथून हे तिन्ही बाजूंना स्पर्श करतंय. अशा पद्धतीने आपल्याला हे इनसर्कल काढता येईल, त्रिकोणाचा अंतर्वर्तुळ काढता येईल. या ठिकाणी एक मिनिट, हा, या ठिकाणी हा लघुकोन त्रिकोण घेतला आणि त्याचं हे अंतर्वर्तुळ काढलं. अशा पद्धतीने आपण काटकोन त्रिकोण घेऊ शकतो, त्याचं अंतर्वर्तुळ काढू शकतो. आता हा जो इन सर्कल आहे, in centre of the circle, हा जो इन सेंटर आहे तो त्रिकोणाच्या अंतर्भागात आहे. मग भले ॲक्यूट अँगल ट्रायंगल असेल, ऑब्ट्यूस अँगल ट्रायंगल असेल की राईट अँगल ट्रायंगल असेल, त्या सर्वांचा सर्वच कोन दुभाजकांचा जो संपात बिंदू आहे, पॉइंट ऑफ इंटरसेक्शन, हा त्रिकोणाच्या अंतर्भागात असतो. काल आपण पाहिलं की परिवर्तुळाचा केंद्रबिंदू, त्याचं लोकेशन ॲक्यूट अँगल ट्रायंगल असेल तर तो त्रिकोणाच्या अंतर्भागामध्ये असतो. Circumcenter of the acute angle triangle is in the interior of the triangle. Circumcenter of obtuse angle triangle is in the exterior of the triangle and circumcenter of right angle triangle is on the hypotenuse. पण आंतरवर्तुळाच्या बाबतीत, परिवर्तुळाच्या बाबतीत परिवर्तुळाच्या केंद्रबिंदूचं जे लोकेशन आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी असतं. त्रिकोणाच्या आंतरवर्तुळाच्या बाबतीत त्या सर्वांचं जे इनसेंटर आहे ते त्रिकोणाच्या अंतर्भागामध्येच असतं. या ठिकाणी मी राईट अँगल ट्रायंगल काढतोय. हा 90 डिग्रीचा अँगल, हा आहे right angle triangle. Triangle PQR is the right angle triangle. आता या राईट अँगल ट्रायंगलचा आपण तिन्ही कोन या ठिकाणी दुभागू. त्रिकोणाचा अंतर्वर्तुळ काढण्यासाठी कमीत कमी दोन कोन दुभागणं आवश्यक आहे. या ठिकाणी आपण दोनच कोन दुभागू. या ठिकाणी हे दोन चाप काढलेले आहेत सारख्या अंतरावरती या व्हर्टेक्स पासून. त्यांचा छेदनबिंदू शोधा. त्या छेदनबिंदूवरती हे कंपासचं लोखंडी टोक ठेवा आणि समोर एकमेकांना छेदणारे चाप काढा.
पट्टीच्या सहाय्यानं या ठिकाणी हे जोडून घ्या, रे काढा. त्यानंतर क्यू कोन आपण बघू. क्यूचा अँगल बायसेक्टर काढण्यासाठी put this iron point on the vertex Q and then draw two curve which are intersecting to both sides. या ठिकाणी कंपासमधलं अंतर हे चेंज करू शकता. आता या दोन्ही छेदनबिंदूवरून या ठिकाणी चाप काढताना, हा कंस काढताना ते सारख्या अंतरावरती असावेत. या ठिकाणी हा आहे अँगल बायसेक्टर. या दोन्ही अँगल बायसेक्टरचा हा छेदनबिंदू आहे, point of intersection or point of concurrence. आता या छेदनबिंदूवरती आपण हे कंपासचं एक टोक ठेवू आणि तिन्ही बाजूंना आतून स्पर्श करते का वर्तुळ हे चेक करू. ते तिन्ही बाजूंना आतून स्पर्श करतं याची खात्री झाल्याच्या नंतरच या ठिकाणी ॲक्युरेट माप घेतले तरच ते तिन्ही बाजूंना स्पर्श करतं.
पहा, या ठिकाणी तिन्ही बाजूंना स्पर्श करतंय. या ठिकाणी आपण वर्तुळ काढू. अशा पद्धतीनं या काटकोन त्रिकोणाचा हे अंतर्वर्तुळ आपण काढलेलं आहे. आंतरवर्तुळाचं वैशिष्ट्य असे, या तिन्ही बाजू या बिंदूपासून समान अंतरावरती असतात. म्हणजे या ठिकाणी या बाजूवरचा हा बिंदू, या ठिकाणी ही असेल त्याची रेडियस OA ही रेडियस आहे. अशा पद्धतीनं आपल्याला विशाल कोन त्रिकोण म्हणजेच ऑब्ट्यूस अँगल ट्रायंगल घेऊन हे आपल्याला इनसर्कल म्हणजेच त्रिकोणाचं आंतरवर्तुळ आपल्याला काढता येईल. आणि या तिन्ही त्रिकोणाच्या बाबतीत या वर्तुळाचा आंतरवर्तुळाचा केंद्रबिंदू हा त्रिकोणाच्या अंतर्भागामध्येच असतो. In center of the incircle is in the interior of triangle for obtuse angle triangle, right angle triangle and acute angle triangle also. अशा पद्धतीनं मागील 4 दिवसापासून आपण अल्टिट्यूड ऑफ the triangle, त्यानंतर मेडियन ऑफ the triangle, त्यानंतर परपेंडिक्युलर बायसेक्टर्स काढून त्याचा सरकम सर्कल काढलं त्रिकोणाचं आणि त्यानंतर अँगल बायसेक्टर काढून इन सर्कल काढला, त्रिकोणाचा आंतरवर्तुळ काढलेला आहे.
आज आपण या ठिकाणीच थांबतो. हा भाग समजला असेल तर लाईक करा. जे कोणी नवीन असतील तर पुढील क्लासचं नोटिफिकेशन मिळावं यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. परत उद्या आपण भेटू. आज थोडा उशीर झाला. उद्या संध्याकाळी रात्री 9 वाजता, उद्या रात्री 9 वाजता या चॅनलवरती आपण गणिताचा नवीन भाग घेऊन आपण भेटूयात. हे सर्व घटक इयत्ता 7वी व 8वी गणितासाठी उपयुक्त आहेत. रेग्युलर अभ्यासक्रम, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा, मग ते शिष्यवृत्ती असेल, NMMS असेल, या परीक्षेसाठी हे घटक उपयुक्त आहेत. यातील एक एक घटक आपण घेऊन दररोज रात्री 9 वाजता भेटणार आहोत. परत भेटूयात उद्या रात्री 9 वाजता. तोपर्यंत बाय बाय.